नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील सर्वच धरणं जे आहेत ते तुटुंब भरल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. धरणात पूर्णपणे क्षमतेने हे धरण भरल्यामुळे ह्या धरणातून आता पाण्याचा विसर्ग हा मराठवाड्यातील जायकवाडी धरणामध्ये करण्यात आल्याचं देखील सांगितलेलं आहे. जवळपास नाशिक जिल्ह्यातील सर्वच धरणातून 49,000 TMC इतक्या वेगाने पाण्याची जी आवक आहे ती जायकवाडीच्या धरणामध्ये सुरू असल्याचं आज देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे जायकवाडीचं जे धरण आहे ते 98% पोहोचलं असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्या वर्षी नगर आणि नाशिक ह्या ठिकाणी झालेल्या जोरदार पावसामुळे जायकवाडीचं धरण हे झपाट्याने भरल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अवघे 100% गाठण्यासाठी 2% शिल्लक आहे. आजच्या आलेल्या आकडेवारीनुसार जायकवाडीचं जे धरण आहे ते 98% पोहोचलं असल्याचं देखील सांगितलं जात आहे. कारण नाशिक जिल्ह्यामधील असलेल्या 16पैकी 16ही धरणं तुटुंब भरले असल्याचे देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलं आहे. त्यामुळे 49,000 TMC इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याचा विसर्ग हा नाशिकच्या सर्व धरणातून करण्यात आल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. गेल्या 3 दिवसापासून जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक जर पाहिली तर तुफान पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. 93% असलेले जायकवाडीचं धरण हे 98% पोहोचलेलं आहे. ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामधून 18 दरवाजामार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये देखील आता सध्या 47,000 इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. कारण येणारी पाण्याची आवक तुफान असल्यामुळे आणि धरणाची टक्केवारी 100% जवळ जात असल्यामुळे हा विसर्ग सध्या जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये सुरू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. नाशिक ह्या ठिकाणी पावसाने उघडीप दिली असली तरी मात्र हे 16ची 16 धरणं तुडुंब भरल्यामुळे या धरणातील अतिरिक्त पाणी जे आहे ते मराठवाड्यातील जायकवाडीच्या धरणामध्ये सोडण्यात येत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. 49,000 TMC इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये सध्या ह्या पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्या अनुषंगानेच आता जायकवाडीच्या धरणातून देखील गेल्या 3 दिवसापासून जर पाहिलं तर गोदावरी नदीपात्रामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग देखील करण्यात येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या जायकवाडीच्या 18 दरवाजामार्फत 42,000 ते 45,000 ह्या दरम्यानमध्ये पाण्याची जी विसर्ग आहे तो सध्या सुरू असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. गेल्या 24 तासामध्ये हा चढ उतार होत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडीच्या धरण सध्या आता 100% दिशेने देखील वाटचाल करत असून आज आलेल्या आकडेवारीनुसार जायकवाडीचं जे धरण आहे ते 98% पोहोचलं आहे. जर नगर नाशिक ह्या ठिकाणाहून येणारी पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाली तर जायकवाडीच्या 18 दरवाजामधून जो पाण्याचा विसर्ग आहे त्या विसर्गामध्ये देखील वाढ करण्यात येईल असा देखील अंदाज संबंधित अधिकाऱ्याकडून वर्तवलेला आहे. त्याचबरोबर गोदावरी नदी पात्रालगतच्या गावातील नागरिकांनी सध्या सतर्क राहावे असे आवाहन देखील ह्या अधिकाऱ्याकडून वेळोवेळी करण्यात येत आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.